मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात आत्ता तुम्हाला माहितीच आहे, लहान मुलापासून ते पार महिला वर्गापर्यंत सगळ्यांना या बैलगाडी क्षेत्राचा नाद लागलेला आहे. आणि जे आपल्या आत्ता बैलगाडी क्षेत्रात उणीव भासते किंवा कमी आपल्याला भासते ती म्हणजे रणजित निंबाळकर सर यांची. आणि त्यांचाच एक फॅन आहे सरांचा, त्याची इच्छा आहे रणजित सरांच्या विषयी बोलायची, कारण त्याच्या मनात भरपूर दिवसापासून जे रणजित सर आपल्यात राहिले नाहीत, त्याला जरा मन मोकळं करायचे. तर आज जाणून घेऊया, तो रणजित सरांचा फॅन आहे. तर असे भरपूर रणजित सरांचे फॅन आहेत. सरांनी असं अख्ख्या महाराष्ट्राला कमी काळात वेड लावलेलं. भैया, तुझं नाव काय?
माझं नाव श्रेय शांताराम दीक्षित.
हां.
मी सातवीत शिकतो.
हां.
माझं गाव मसूर आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तर मित्रांनो, त्याला पण वाईट वाटतंय सर राहिले नाही. तेवढ्या लहान मुलांना पण म्हणजे सरांचा लळा लागलेला. तर जाणून घेऊया कधीपासून तो फॅन झाला सरांचा. भैया, तू सरांचा फॅन कधीपासून झालास?
जेव्हा सर्जा जेव्हा तुम्ही त्याची मुलाखत घेतलेली का नाही त्या बस स्टॉपवर, तेव्हापासून सर म्हणले का नाही वेगाचा शेवट, मग तेव्हापासून मला रणजित सर आणि त्यांचा बैल सुद्धा आवडायला लागला.
सर्जाचा फॅन तू झालास ना, तर त्याला पण काहीतरी फॅन व्हायला कारण असतं काहीतरी, किंवा सगळी बैल पळत असतात, तू सर्जाचा फॅन झाला, तुला काय आवडायचं ना काय आवडतं सर्जात?
हा. सर्जात त्याचा मला पळ आवडतो.
हम्म.
सर्जा फास्ट फास्ट स्पीडमध्ये पळतो, हे मला खूप आवडतं.
सरांचं तुला कुठलं क्षण आठवतं तर भैया, की बाबा हे क्षण मला आठवलं की असं मन भरून येतं?
जेव्हा रणजित सर निंबाळकर आणि आपले जे आहेत का नाही राहुल दादा पाटील, तेव्हा ते असे खांद्यावर हात टाकून टाकून जातात ना, असं हसून हसून बोलतात का नाही, तेव्हा मला खूप आवडतं.
म्हणजे तो क्षण तुझ्या अजून डोळ्यासमोर येतो.
हो.
सरांच्या विषयी काय सांगशील, तुझ्या मनात काय भावना आहेत त्या? कारण सरांचा तो फॅन झाला एवढा कमी कालावधी. तुझं वय किती आहे?
माझं वय आता 13 वर्ष आहे.
13 वर्ष.
हा.
काय सांगशील सरांच्या विषयी?
सरांच्या विषयी मी सांगेन की सर तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात पाहिजे होता, आणि जर तुम्ही सर नसता तर तुमची राहुल दादा पाटील ते सर्व तुमची वाट पाहतात, म्हणून तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात पाहिजे होता.
म्हणजे मित्रांनो, आता लहान मुलगा आहे, त्याला त्याच्या भावना पण व्यक्त करता येत नाहीत, कारण सरांच्यावर प्रेमच एवढं निर्माण झालेलं सगळ्या लहान मुलांचं वगैरे की कमी वयाची मुलं, त्यांना बोलता पण व्यवस्थित येत नाही, पण तरी मनात ज्या भावना असतात ना त्या आपल्यापर्यंत पोहोचून जातात मित्रांनो. तर आता त्याला एक मी प्रश्न विचारतो. तो आता एवढा लहान आहेस, सरांचा फॅन झालास तू, कारण सरांच्या अख्ख्या महाराष्ट्रात फॅन झालं कमी वेळेत. पण आता आपल्यासोबत सर नाहीत. काय बैलगाडी क्षेत्रात तू ज्यावेळेस मैदानात येतो ना, आता तुला काय वाटतं की आता आपल्यासोबत सर नाही?
या ठिकाणी नाहीत, पण या मला मला थोडीशी उणीव भासते की सर आज या ठिकाणी नाहीत, पण सर या ठिकाणी नाहीत, पण त्यांचा सर्जा या ठिकाणी त्यांच्या नावाने पळेल असे मला
म्हणजे मित्रांनो, त्याला सांगायचं की जरी सर नसले तरी सरांचा लाडका सर्जा त्यांचे नाव आहे ना कायम ठेवल आणि या बैलगाडी क्षेत्रात सरांचं नाव असंच अजरामर राहील.